चला मुलांनो, आज आपल्याला निपुण अंतर्गत हे इंग्रजी महिन्याचं चक्र पाहायचं आहे. याच्यामध्ये काय दिसायले तुम्हाला?
महिने.
महिने आहे की नाही? आपल्याकडे कॅलेंडर असते, असते ना?
हो.
वर्षाचं आहे की नाही? एका वर्षामध्ये किती महिने असतात बरं, माहिती आहे तुम्हाला?
12.
12. Very good. किती असतात साई?
12.
12 असतात आहे की नाही? मग याच्यामध्ये पण किती महिने आहेत?
12.
हे जे दिसायलेत ह्या स्लाइड, ह्या महिन्याच्या स्लाइड आहेत, दिसायल्यात?
हो.
आणि याच्या पाठीमागं काय?
ऋतू.
ऋतू आहेत. एका वर्षामध्ये 3 ऋतू असतात, असतात ना?
हो.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा आहे की नाही? आता कोणता ऋतू चालू आहे?
हिवाळा.
हा, हिवाळा चालू आहे, बरोबर आहे. हिवाळा आता बाउंड्रीवर आहे, संपत आला आहे की नाही? तर पहा, जून पासून सप्टेंबर पर्यंत काय असतो? पावसाळा असतो.
पावसाळा.
म्हणा, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर.
या 4 महिने काय असतो? पावसाळा असतो. त्यानंतर October, November, December, जानेवारी.
October, November, December, जानेवारी.
जानेवारी पर्यंत काय असतो?
हिवाळा.
हिवाळा असतो. आता जानेवारी संपत आलाय, आहे ना नाही? आज किती तारीख आहे जानेवारीची?
30.
30 तारीख आहे, आहे की नाही? आता उद्याला शेवटचा दिवस आहे जानेवारी मधला, म्हणजे हिवाळा ऋतू संपणार आहे. आणि मग हिवाळ्यानंतर कोणता ऋतू लागतो?
उन्हाळा.
उन्हाळा लागतो. मग पुढचा जानेवारी नंतरचा महिना कोणता आहे?
पावसाळा.
जानेवारी नंतरचा महिना?
महिना
फेब्रुवारी. व्हेरी गुड, बरोबर आहे. मग फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे हे 4 महिने काय असतो? उन्हाळा ऋतू असतो. कोणता ऋतू असतो?
उन्हाळा.
उन्हाळा असतो. मग आता कळाले तुम्हाला ऋतू? कळाले?
हो.
वर्षभरामध्ये किती ऋतू असतात?
3.
3 असतात, बरोबर आहे. आणि महिने किती आहेत?
12.
12 आहेत. आणि हा महिन्यांचा क्रम दिलेला आहे. हे इंग्रजी ग्रेगोरियन वर्ष जे म्हणतो ना आपण, ते हे वर्ष आहे, इंग्रजी वर्ष, इंग्रजी महिने, आणि त्याचा हा क्रम आहे. आणि इथं हे महिन्याचे दिवस आपल्याला इथं दाखवलेले आहेत. आजची तारीख दिसायली का?
हो.
बरं. चला आपण काय करूया, हा पहा, हे काय आहे? हे चक्र पहा. हा पहिला महिना आहे जानेवारी. जानेवारी नंतर फेब्रुवारी नंतर मार्च नंतर एप्रिल नंतर मे नंतर जून नंतर जुलै नंतर ऑगस्ट नंतर सप्टेंबर नंतर ऑक्टोबरच्या नंतर नोव्हेंबरच्या नंतर डिसेंबर.
फेब्रुवारी. मार्च. एप्रिल. मे. जून. जुलै. ऑगस्ट. सप्टेंबर. ऑक्टोबर. नोव्हेंबर. डिसेंबर.
Very good.
पहा, पहिला महिना आहे जानेवारी, दुसरा कोणता आहे?
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, May,
तिसरा महिना, चौथा कोणता आहे? पाचवा महिना कोणता आहे? सहावा महिना कोणता आहे?
June, July,
सातवा महिना, बर, आठवा महिना कोणता दिसायला?
August, September, October, November,
नववा महिना आणि दहावा महिना, 11वा महिना आणि वर्षातला शेवटचा महिना 12वा महिना डिसेंबर.
December.
बर, मग आपण काय करूया आता, हे तुम्ही मी काढते हा, तुम्ही आता महिने काय करायचे, क्रमवार लावायचे एकदा लावूया आपण हा. मी आता सांगितले का तसे तुम्ही क्रमवार महिने लावायचे का. चला अलीकडे ये यश,
हे करतो मी.
लाव तू पण साई. हा चला, तर आपण आता काय केले, महिने लावलेत आहे की नाही, आणि तुम्ही क्रमवार महिने लावलेत, लावलेत ना?
हो.
आता बरं मला एक जण सांगा बरं तुमची, हां तू सांग रागिनी, हा तुझी जन्म डेट काय याच्यावर दाखव बरं, महिना, दिनांक आणि त्याचा क्रम लाव. चल, तुझी जन्म डेट काय आहे मला सांग, कोणत्या महिन्यात आहे तुझं?
जून.
जूनमध्ये. हां बरं, जूनमधली तारीख?
18.
हां कर ना मग, 18 कर, 18 दाखव इथे सगळ्यांना.
होईना गेलं ते.
जाम चालू आहे. हां, 18 जून ही रागिनीची जन्मडेट तिने याच्यावर तयार केलेली, दाखवलेली आहे की नाही. तर इंग्रजी चक्रानुसार इंग्रजी महिने, त्यांचा क्रम आणि ऋतू आणि महिन्याचे दिवस हे आज आपण शिकलो आहे की नाही. चला.